नमस्कार मंडळी, मी दीपिका पाटील तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गणपती जिथे जिथे मी जाणार आहे, जिथे जिथे गौऱ्या आहेत तिथे मी जाणार आहे, ते मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. चला तर मग. आणि मंडळी, मी आता श्यामदादाच्या घरी आली आणि श्यामदादाच्या इथे असं डेकोरेशन आहे. बघा, जय आगरी कोळी.
राहतो मस्त येऊ.
मंडळी, मी श्यामदादाकडे आली आणि श्यामदादाची बक्षिसं बघा. <laughs> किती आहेत बापरे. दादा कुठले कुठले आहेत दादा?
बांधून ठेवलं ते बस झालं. मग त्यांना पहिले आवड दिली
<laughs>
आवड दिली.
तिथे हे एक माईकचं पण आहे वेगळं.
नाईट टाईम ना घ्यायला. थोडा भारी लागतो ना तो. काय भारी. साक्षी येते तो ओळखी ताईला.
असा
पटकन चावायचा हा ना, भीती वाटते मला वाचवायची.
बघ कसं नाचतोय धनुष. आज ते गावात आम्ही आलोय आता आणि इथे गणपती चाललेत 5 दिवसाचे.
यांना कसं करायला पाहिजे होता?
किती छान डेकोरेशन केलंय.
आता प्रत्येकाच्या गाड्या आहेत घरात, चार चार पाच पाच गाड्या आहेत. तो मेट्रो मध्ये जाणार आहे. मेट्रोची आता रस्त्याचं काम झालं, माणसाने 17 पासून त्रास घेतलाय, तर 20 आत्ता काम झालता, जस्ट काम झालता, काम झाला इथं लगेच पोल बिल खांबे सर्व लावल्या, लाईटी सर्व लावल्या, इथं लाईटी लावल्या, आजच लावल्या ना, लगेच तिथं मेट्रोचा उद्घाटन केलं, लगेच तिथं पोल काढायला घेतलं, लगेच खांबे काढायला घेतले, मोजायला लगेच.
बैलगाडी शर्यत, या आपल्या हरताळिका. किती छान.
माणसाने 5-6 वर्ष असेच घालवले, वैताग घेऊन.
आता यायला 5-7 वर्ष अजून.
आता जातो तो आज कमी कमी 7-8 वर्ष जातील, 7 वर्ष पकडली.
मुकुट पण किती छान आहे.
मेट्रोचं काम काय लगेच चालू नाही. कॉलम उभे करायचे, कॉलम उभे करायला टाइम लागेल. वरचा बेस कधी होईल तो?
आणि छोटा गणपती.
तो आता आता चालू झाला तो. ते कधी खारघरचा चालू झाला? 8 वर्ष होते.
स्पर्धेमध्ये यांचा नंबर आला.
8 का 9 वर्ष इथे खारघरच्या. तलाव.
उद्या पूजेला आहे बरं.
भाऊ चला मग. तर मंडळी, मी माझ्या नंदेकडे आली आहे आता. जितू भाऊंची सख्खी सिस्टर अर्चनाताई. तर ताईंकडे यावर्षी गौरी बसल्यात आणि पुढच्या वर्षी त्यांच्या चुलत सासऱ्यांकडे बसणार आहेत गौरी आणि त्याच्या पुढच्या वर्षी परत ताईंकडे, म्हणजे फिरत्या गौरी बसवतात त्या. आणि अशा पद्धतीने यांचं डेकोरेशन आहे. बघा किती छान आहे गौरींची मूर्ती आणि खूपच छान दिसते गौरी. आणि हे नैवेद्य, हे देवीला साडी, गौरींना साडी. किती छान आहे गौरी. तर मंडळी, मी जिताच्या घरी आलेली आहे आता आणि त्यांचे गणपती बघूयात आता. आणि इथे बाबू त्यांच्या डॉगीशी खेळतोय. धनुष, आणि त्यांचा देवारा दाखवते मी आता. एकविरा माते की जय. आणि आता वहिनीकडे जाऊया आपण, बघूया वहिनी काय करते. वहिनी वाढते आम्हाला जेवण. काय काय आहे वहिनी हे? पुलाव आणि हे काय वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी, बेडा हा.
वहिनी आमची वजनच्या फॅमिलीमधली आहे आणि वहिनीचं घर माहेर मानपाडा आहे. मस्त जेवण वाढलंय वहिनीने.
चला तर मजा येऊया आता. मंडळी, तर आता आम्ही आता निघतोय. आता वाजले 12:30 रात्रीचे आणि आता आम्ही निघतो. शेवटचं जितुदाचं घर आम्ही केलं गणपती, कारण की खूपच लेट झाला आता आणि बाकीच्यांकडे जायचं होतं, पण आता राहिलं कारण खूपच रात्र झाली त्यामुळे. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. चलो बाय.